या ठिकाणी स्वागतासाठी येणार आहे. तरी कळीम परिसरातील सर्व गावातील नागरिक, त्यामध्ये लौकी असेल, चांडोली असेल, विठ्ठलवाडी, नांदूर, टाकेवाडी, सातोरे, माळुंगे, पडवळ असेल, या मराठा समाज बांधवांचं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत.
चालू राहू दे.
त्याचबरोबर रस्त्याला कोणीही उभं राहू नये, रस्त्याच्या थोडा आतमध्ये उभं राहावं. पाटील या ठिकाणी पाटलांच्या गाडीला जाण्यासाठी उभं राहण्यासाठी रस्ता द्यायचा आहे. कोणी गडबड गोंधळ करायचा नाहीये. या ठिकाणी प्रथमतः फुलांची पुष्पवृष्टी होईल आणि त्यानंतर पाटलांना हार घातला जाईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. कोण महिला बंधू भगिनी या ठिकाणी औक्षण करण्यासाठी आल्या असतील तर त्यांनी या ठिकाणी माईकशी संपर्क साधायचा आहे. नितीन शेठ बालेराव आले.
सारख्याच गाड्या चालू आहे. ए धर, काय करायचे? ब्लॉग बनवतोय का? ब्लॉग बनवतोय? अरे नको शांतपणे करू दे, लाईव्ह चालू आहे फॉकण्या.
आणि मग बिनधास्त जायचं, घ्यायचं, काढायचे फोटो.
शैल्याचा तर काय पत्ताच नाही.
चला जाऊया, उभ्या राहा. जय हे जय. आम्ही काढलंय, सकाळीच काढलं. सुबह सुबह आम्ही.
हॅलो. मोबाईल द्या ना. Excuse me please. समोर बघा, स्माइल द्या. वॉशला द्या ना जरा.
बाबाजी आवडत असतो.
फ्लॅश घ्यायचं ना.
कोण? बाबाजी. तो पुढं.
काढला, सकाळी काढला आम्ही.
तो काढ ना. ते खाली काढतो तुझा, तो काढतो. अरे
मला म्हणते मी बोललोय.
ठीक आहे, व्हॉट्सअपला माझा स्टॅटस ओपन कर.
हॅलो.
अरे, व्हॉट्सअप ओपन कर ना.
या ठिकाणी ज्यांच्या डोक्यात टोपी नाही त्यांनी टोपी घालायची आहे, भगवी टोपी.
हा.
या ठिकाणी टोप्यांचं वाटप चालू आहे. ज्याच्या डोक्यात टोपी नाही त्यांनी टोप्या घालायच्या आहे. प्रथमतः सर्वांनी टोप्या घालायच्या आहे.
ए, आलं का?
या ठिकाणी सर्वांनी सूचनेकडे लक्ष द्यायचे. स्थानिक ग्रामस्थ या ठिकाणी स्थानिक ग्रामस्थांनी सूचनेकडे लक्ष द्यायचंय. पहिल्यांदा आपल्या फटाक्याच्या माळा लागतील, त्यानंतर जेसीबीने फुलांची पुष्पवृष्टी होईल आणि त्यानंतर महिलांकडून औक्षण होईल आणि त्या ठिकाणी हार घालून स्वागत केलं जाईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. स्थानिक समाज बांधवांनी या सूचनेकडे लक्ष द्यायचंय. प्रथमतः फटाक्याच्या माळा वाजवल्या जातील, त्यानंतर जेसीबी लावले आहे, जेसीबीतून फुलांची पुष्पवृष्टी होईल आणि त्यापुढे महिला औक्षण करतील आणि त्या ठिकाणी आपलं मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत होईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. रस्त्याच्या कडेला जी गर्दी आहे थोडं आतमध्ये व्हा, सहकार्य करा. रस्त्याच्या कडेला जी गर्दी आहे थोडं आतमध्ये व्हा, कार्यकर्ते आतमध्ये घ्या सगळे. वाहतुकीला कोणताही अडथळा निर्माण करून देऊ नका. या ठिकाणी ज्यावेळेस पाटील येतील त्यावेळेस हजारो गाड्या असतील, कोणीही मध्ये जायचं नाहीये.
पुढं
पाटील नारायणगाव या ठिकाणी पोहोचले आहेत, अर्ध्या तासातच ते या ठिकाणी येत आहे.
आता नाही, आता मंचरला जायचं.
प्रथमतः फटाके वाजतील, त्यानंतर जेसीबीतून पुष्पवृष्टी होईल आणि त्यानंतर महिला औक्षण करतील, याची सर्वांनी नोंद घ्यावी. महिलांना कोणी धक्काबुक्की करू नये, महिलांना कोणी ढकलू नये फोटोसाठी. आपापले मोबाईल, खिशातल्या वस्तू, किमती वस्तू जपून ठेवायच्या आहेत, गर्दी आहे. प्रत्येकाने मोबाईल फोटो काढण्यासाठी वरती काढायचा नाही. फक्त दादांची भेट घ्या, दादांना हात मिळवा.
पाय नका देऊ. गर्दीमुळे आम्ही इथंच थांबतो. आम्ही सगळ्या गाड्या बघणार. आताच आलो आम्ही. आताच आलो, आताच आलो.
जरांगे आला ना अर्धा पाऊण तास येतो आणि तिथून निघालं पटकन येईन.
2 तास नाही.
नारायणगावमध्ये एकदा निघालं तिथं भाषण होणार.
नारायणगाव एक भाषा अर्थ का त्याच्यापेक्षा नारायणगाव मोठी तयारी काहीच नाही.
कुठं?
नारायणगाव तयारी.
हा मग तुझे बंद होणार तिथं.
या सूचनेकडे सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. स्थानिक ग्रामस्थ प्रथमतः फटाके वाजले जातील,
चला ना, मला इथं
हा मग काय झालं?
त्यानंतर जेसीबी मधून फुलांची उधळण होईल आणि त्यानंतर महिला औक्षण करतील आणि स्वागताचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. आणि लांबूनच या ठिकाणी डीजेची गाडी आहे, त्याच्या उभं राहून आपल्या कॅमेऱ्यामध्ये आपलं व्हिडिओ चित्रण करायचं आहे सर्वांनी.
डीजेच्या गाडीवर
आलेल्या सर्व मराठा समाज बांधवांचे या ठिकाणी सकल मराठा समाज आंबेगाव तालुक्याच्या वतीने सहर्ष असं स्वागत.
5 मिनिटं.
या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील अर्ध्या तासातच या ठिकाणी स्वागताच्या ठिकाणी पोहोचत आहे.
एक तास, एक तास.
त्यासाठी रस्त्याला जास्त कुणी गर्दी करू नये, वाहतुकीस अडथळा निर्माण होईल असं सर्वांनी आतमध्ये थांबायचं आहे. प्रथमतः फटाक्याच्या माळा वाजल्या जातील, त्यानंतर जेसीबी मधून फुलांची उधळण होईल आणि त्यानंतर महिला औक्षण करतील आणि हार घालून स्वागत करतील. याची सर्व समाज बांधवांनी नोंद घ्यावी. कुणीही कार्यक्रमात गडबड करू नये, महिला बंधू भगिनींना कुणी ढकलू नये, याची सर्वांनी नोंद घ्यावी.
जे म्हणतोय इज्जत नाही झाला.
आला बघ तिसरा बॅग घेऊन.
चला ना, मला सोडा तिथे.
कुठं?
यात्रा आहे का?
हा.
हॅलो, रस्त्याच्या वाहतुकीला अडथळा निर्माण होणार नाही याची काळजी घ्या. सफेद पट्ट्याच्या अलीकडेच उभे राहा, जेणेकरून वाहतुकीत जोरात चाललेल्या वाहनांचा कुणालाही धक्का लागू नये याची काळजी घ्या.
शैल्याला पाठिंबा द्यायचंय, शैल्याला पाठिंबा द्यायचंय. शैल्या उभा आहे तिथं, त्याची आईन ते मंचर मध्ये. आम्ही नारायणगाव मंचर कळंब दौरा आहे ना आमचा. आम्ही मुंबईला जाणार. सांगा ना.
अय चिक्या.
किती मुंबईला नाही. हॅलो.
ए, धरून बस ए.
त्या तुमचा मोबाईल नंबर आहे किती मारायचे? बरोबर, लगेच मार.
ए माळून घ्यायची या ना इकडे एखादा फोटो घेऊ.
पुढं मेळ मंचरला नाही.
पाटील सोडा शैलेश मला पाटील द्यावंच लागेल. असं करतात काय ना द्यावं लागेल.
हे असं हे पटत का तुला? हे तुला पटत का?
गाडी किती असेल?
ना, गाड्या हिशोबच नाही. ठीक आहे, फोन करतोय, फोन करतोय. चिकाचा फोनच कट करतोय मी. जेसीबीच्या पलीकडून जाऊ चल. जेसीबीच्या पलीकडून. तिकडून जाऊ, चल तिकडून जाऊ परत.
वेगळी आपल्याला हा जाऊ, याला येऊन देवले आपल्याला माहिती किती वेळ लागतो.
मग काय झालं?
हॅलो हॅलो, अभी नारंगाव कळम आगे पीछे थोड़ा कळम के पीछे तुम क्या है अभी? हेलो, हाँ, अभी अभी मैं कळम के पीछे, तुम क्या है?
चालतं सगळे ना गाड्या सगळ्या शिस्तीत चालवतो. फार गाडी इकडे इकडे होणार जाणार त्या ठिकाणी.
एक गाडी इकडे तिकडे. गाड्या.